नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. श्री स्वामी समर्थ तीर्थक्षेत्री मंगळवेढा येथे असताना त्यांनी अनेक विविध प्रकारच्या लीला केल्या. त्या आज आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत, ऐकणार आहोत. तरी आपण सर्वांनी आजचा भाग संपूर्ण बघा, ऐका अशी नम्र विनंती करते.
संचारेश्वर दिगंबर बाबा तथा श्री स्वामी समर्थ हे मंगळवेढ्यानजीक असलेल्या काटवनात वास्तव्यास होते. ते अधूनमधून मंगळवेढ्यामध्ये येत असत. सुमारे एक तप कालावधीमध्ये त्यांच्या संपर्कामध्ये जे जे आले, ज्यांच्यावर त्यांनी कृपा केली त्यांचा उध्दार झाला. यामध्ये अठरापगड जातीचे अनेक लोक होते. त्यामध्ये एका अंत्यज ब्राह्मणाचा सुद्धा उध्दार झाला. एक मरून पडलेला कुत्रा तो सुद्धा स्वामींच्या कृपेने जिवंत झाला. त्याचप्रमाणे एका शुद्र अंत्यजाला सुद्धा अतिशय चांगल्या तऱ्हेची सद्गती प्राप्त झाली. अशा तऱ्हेने दिगंबर बाबाचे ते कार्य मंगळवेढ्यामध्ये बहुजनहिताय बहुजनसुखाय अशा तऱ्हेचे सुरू होते. ह्याच मंगळवेढ्यात एक यवन राहत होता. हा यवन दिगंबर बाबांचा निस्सीम भक्त होता. त्यामुळे तो अधूनमधून काटवनामध्ये किंवा जेथे कोठे दिगंबर बाबा असत तेथे त्यांच्या दर्शनाला जात असे आणि त्यांना चिलीम करून देत असे. त्यामुळे दिगंबर बाबा त्याच्यावर विशेष प्रसन्न असत. एकदा दिगंबर बाबाच्या कृपेने मात्र तो यवन हा अतिशय अभिमंत्रीत झाला. पुढे तो यवन अवलिया झाला आणि अवलिया अशा अवस्थेमध्ये त्या परिसरात सर्वांच्या आदराला पात्र झाला आणि पुढे काही दिवसानंतर तो स्वामीचरणी लीन झाला. अशा ह्या दिगंबर बाबांनी मंगळवेढा आणि मंगळवेढ्याच्या परिसरामध्ये सर्व जाती जमातीसाठी श्री संत तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे बुडत जन हे देखवेना डोळा म्हणून कळवळा वाटत असे, या उक्तीनुसार त्यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांचा उध्दार करण्याचे अतिशय महत्त्वाचे कार्य दिगंबर बाबाने केले. एकतपाच्या वास्तव्यानंतर पुढे दिगंबरबाबा पंढरपूर तीर्थक्षेत्राकडे प्रयाण करते झाले.
धन्यवाद दादा. आजच्या भागामध्ये आपण श्री स्वामी समर्थ तथा दिगंबरबाबा यांनी ज्या काही लीला केल्या त्या पाहिल्या. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ मंगळवेढा येथून पंढरपुरास त्यांनी प्रस्थान केले. तिथे त्यांनी ज्या काही लीला केल्या त्या आपण येणाऱ्या भागांमध्ये बघणार आहोत व येणाऱ्या गुरुवारी आपण पंढरपूर तीर्थक्षेत्र पंढरपूर याविषयी माहिती बघून घेणार आहोत. तरी येणारा भाग आपण आवर्जून बघा ही विनंती करते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.